हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. तर आम्ही चाललो आहे आज डीमार्टमध्ये रत्नागिरीच्या. एक वर्षानंतर चालले आहे मी डीमार्टला. मुंबईला असताना वगैरे डीमार्टला जायची, पण आता एक वर्ष झालंय गेलेली नाहीये. तर म्हटलं आज आपण जाऊया, थोडंफार सामान पण भरायचं आहे. इथे आहे चैतेश, सुयोगच्या मामाचा मुलगा, मागे सुयोग आहेत.
ती गाडी जो पाठी आली ना दोन पुढच्या, तिथं गाडी अशी घर बाजूला काढत होतो, तेवढ्या ते एक पुढच्या गाडीत आहे ना माणूस उतरला पटकन आणि अं, ठोकळा असतो ना तो लावला टायरला परत.
मागे आम्ही गाडी पार्क केलेली आहे आणि आता डीमार्टमध्ये चाललोय, जे की तुम्हाला मगाशी बोलले डीमार्टमध्ये थोडंफार सामान घ्यायचंय. ते तर बघूया, खूप दिवसाने म्हणजे एक वर्षाने चालले, तर डीमार्टमध्ये काय काय आहे, काय काय नवीन नवीन आलंय तर ते बघते. तिथे पुढेच आहे राईट साईडला डीमार्ट. इथे सुयोग चालतंय. कसं वाटतंय तुम्हाला मग आपण डीमार्टमध्ये जाणार आहे तर एक वर्षाने?
हा, बरं वाटते जरा डीमार्ट मध्ये फिरायला जरा.
आता आत जाऊनच कळेल, तेच आतमध्ये जाऊनच समजेल. तर हा बघा डीमार्ट रत्नागिरीचा. कोण इकडे सगळ्या गाड्या पार्किंग केलेल्या आहेत. इकडे असे आपल्या बॅगा पॅक होतात आणि त्यानंतरच मग आतमध्ये जायचे. थोडीफार शॉपिंग झाली आमची आणि अजून थोडी करायची आहे, कारण की डीमार्टमध्ये आलं ना काय काय सुचत नाही, सगळंच घेऊच वाटतं. ती शॉपिंग करून आणि आता आम्ही घरी जायला निघतोय.
हा, त्या गेटमधून आत आहे गाडी.
बघूया दुसरीकडे जाणं वगैरे हो झालं तर जाऊ, नाहीतर मग डायरेक्ट आपण घरी जाऊ.
तर आलो आहे आम्ही घरी आणि येऊन झाला दोन तास. त्याच्या त्यानंतर कामंसुद्धा झाली सगळी. सुयोगनी दूध वगैरे काढलं. आता थोड्या वेळात जातील डेअरीमध्ये. सर्व काम फक्त अमवान नाही, अमवान पण घालून झालेलं आहे. एक गाय गेली आपली चरायला दूध काढून झाल्यानंतर. आली पण चरून, चरून पण आली ती बघा. ऊन आहे ना बाहेर आज.
बाहेर ऊन आहे चांगलं.
दी हां आज सकाळपासून दोन म्हणजे आज काय काल पण पाऊस नव्हता, आज पण पाऊस नाही, दोन दिवस पाऊस नाही, एकदम ऊन पडते. त्यामुळे ते लोक राहायला मागत नाही बाहेर. तर कामं आता सगळी झालेलीच आहेत, फक्त गवत घालायचं आहे आणि त्यांना डेअरीत जायचं आहे. चप्पलचं उद्घाटन पण केलं वाटतं.
हो, ती बाहेर.
वाड्यासाठी चप्पल आण म्हणजे वाड्यात घालण्यासाठी चप्पल आणले सुयोगनी डीमार्टमधून. मी डीमार्टमधून मला घ्यायचे होते शूज वगैरे, पण मी काय घेतले नाही, कारण मी ना मार्केटमधून घेतलं होतं एक अशी हीलवाली चप्पल पावसाळीच, आणि दुसरी म्हणजे अशीच आपली वाड्यात वगैरे घालायला मी घेतली होती. शूजनी काय होतं माहिती आहे, पाय ना हे होतात, आता पावसामध्ये ना पाय आमचे कुजतात दोघांचेसुद्धा, त्यामुळे ना शूज बंद असे नकोसेच वाटतात. असं बाहेर यायला जायला वगैरे ठीक आहे, तर ते मी असं बाटाचं शोरूम वगैरे आहे का बघेन जवळपास देवरुखमध्ये आणि तिथून घेईन. त्या शूज मला बरे वाटतात घ्यायला. डीमार्टमधलं काही घेतलं नाही, फक्त आपलं वाण सामानच घेतलं आहे सगळं. पावसामध्ये परत बाहेर वगैरे जास्त जायला नको म्हणून ते घेऊन ठेवले आणि तेवढंच शॉपिंग केले. अजून काय काय बरंच बरंच होतं, पण एवढं काही घ्यायचं नव्हतं. आणि घरात काय एवढं भांडी वगैरे असं काही नकोच होती वस्तू मला चांगली वगैरे अशी आहेत तीच खूप आहेत, तीच नकोशी होतात जास्त ठेवायला बाहेर. तर अजून चहा घ्यायचा आहे, तो आता चहा घेतो. आणि मुंबईला असताना कसं ना डी डीमार्ट आम्हाला अगदी जवळ होतं, हे थोडं लांबच पडतं आहे अगदी रत्नागिरी म्हटलं तर, कारण आम्ही आतमध्ये गावात राहतो. पण छान वाटलं जाऊन जरा असं वेगळं काहीतरी, रोजच्या रुटीनमधून चेंज, बरं वाटलं जरा त्यांना पण आणि मला पण. नाही तर नेहमी नेहमी तेच सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत रुटीन आमचं घरातल्या घरात, वाड्यात, भाजीत हेच सगळं असतं. त्यामुळे जरा डीमार्टमध्ये गेलं तर खूप मला बरं वाटलं जरा, असं कुठे जाऊन आलं की छान वाटतं. आणि आता चहा घेऊ. आज वडापाव करायचा प्लॅन आहे, तर त्याची थोडीफार तयारी करून ठेवली आहे, कारण की तुम्हाला दाखवलं चैतेश मामाचा मुलगा आणि मामी कालच आलेली, तर ती आमच्या खालच्या घरामध्ये आहेत. तर येतील आता नंतर, वडापाव वगैरेचा प्लॅन आहे तर करणार आहोत. तर चला मग भेटू आपण थोड्या वेळामध्ये. बाहेर बघताय किती ऊन आहे, समोर आमची डॉली आहे ती बघा, आणि एकदम असं ना कडकडीत ऊन पडले.
पाऊस असेल ना तर बाहेर वगैरे असं फिरायला मजा वाटते. आणि आम्ही काय फोर व्हीलर घेऊन गेलो होतो, त्यामुळे पाऊस त्यामुळे जरा पाऊस असताना तर अजून मजा आली असती, पण पाऊस वगैरे काहीच नव्हता, ऊन होतो. आणि ए सी मला जमत नाही गाडीमधली, असं विंडो ओपन वगैरे असेल ना तर बाहेरची हवा आली कीच बरं वाटतं. ए सीमध्ये मी बसू शकत नाही जास्त वेळ, कारण मला मग ते गरगरतं वगैरे असं वॉमिटिंगचा वगैरे प्रॉब्लेम होतो. पण पाऊस हवा होता, पाऊस असता तर छान वाटलं असतं. कंपाऊंड असल्यामुळे त्यांना ना गुरांना आमच्या फिरून फिरून जावं लागतं, ती वाट शोधते कुठून येऊ वगैरे, पण कंपाऊंड केलं आहे त्यामुळे आम्ही बिंदास आता बाहेर जातो. इथे गवत घेऊन आलेत गाईंना घालण्यासाठी. हिचं आंबवण खाते. कोंबड्यांना जातेवेळीच आतमध्ये घेतलं होतं आणि आल्यानंतर परत काय त्यांना सोडत नाही बसलो, कारण मग लवकर येणार नाहीत आतमध्ये, म्हणून आतच त्यांना काय ते तांदूळ वगैरे घातलं होतं. आता परत एकदा घालीन थोड्या वेळाने. आणि ही येते. दिवस ना बाहेरच्या कामामधून थोडा ब्रेक घेतलाय. तसं थोडं थोडं त्यांनी हे केलं, मागे तासलं, अर्धं आधीच तासलं होतं, अर्धं तासलं आहे. बाकी जे काय आम्हाला लागवड करायची ना त्यामध्ये जरा ब्रेक घेतला आहे, कारण उन्हामध्ये ना नाही कामं कर करायला होत, त्यामुळे दोन दिवस म्हटलं नको आराम, आराम असा नाही, बाकीची कामं करूया, दोन दिवस उन्हामध्ये नको. आणि आजचा व्हिडिओ कामाचा नसता, कामाचा नाही तर डीमार्टचा वगैरे आणि थोडं वडापाव पार्टीचा वगैरे दाखवेन, तर तोच तुम्ही एन्जॉय करा. आणि अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन दिलं आहे ते ऑलवरती क्लिक करा, त्याने काय होईल मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येईल.
भेंड्याची आहे, भेंडी आहे ही.
हे पण भेंडाच आहे ना, सेमच आहे.
हा तो तिकडे भेंडा आहे, ही गवार आहे.
आणि एक झेंडू आहे मध्ये.
ते मध्ये मध्ये आलंय ते असं आपोआप बियाणं पडतं ना.
झेंडू ना.
हा ती काय तिकडे ते बघ किती आहे.
हम्म.
आणि इकडं वांगी आहे.
मग ते एकाच वांग्याची वेगळी वेगळी नाही लावली.
ही ही रोपं घरी तयार केली बियांपासून.
मग ते वेगळं जाती आहेत ना असं मोठं.
ते एकच एकच जात आणली होती. ते
मग ते असं पंचायत देतात ना, तसं इथं देत नाही.
देतात ते आपल्यापर्यंत पोचलं पाहिजे ना. ते काय आपाप तिकडच्या तिकडे
मग आता तू तसं नाही, आता तू गेलास, आता सांगितलं मी पंचायत मला ह्याचं हे द्या, तर असं मी नाही देणार तुला.
मी देतो येतो बोलते मी किती वेळा साधे सांगा
असं हे नाही करत.
द्यायचे त्यांनाच देतात, सगळ्यांनाच देत नाहीत.
आणि काहीतरी पाच सहा प्रकार देतात ना ते.
हां हम्म.
आणि ते काय लावलंय?
त्या
त्या त्या त्या छोटा काय बोललास छोटा?
हे दुधीच आहे.
आणि अळू नाही लावलास पानं वडी
हळूहळू नाही लावायचं आता, लावायला.
लाव, म्हणजे कधी तिकडे येणार असलास ना, तर अळूवडीची पानं पाहिजे.
हां, ही मामी आहे खोपोलीची.
त्यात हे पण पण तिथं उंदीर नाही पाहिजे. तू अळू लावशील ना
नाही, हे असं बाहेर उंदीर नाही. इकडे आले आमची मामी, ती मगाशी तुम्ही बघितलंच आपल्या परसबागेमध्ये होती. भाज्यांची चौकशी करत होती, कुठची कुठची भाजी लावली ती. तिनं आधीच ऑर्डर दिली आम्हाला.
चौकशी पण करत होती आणि चांगले सल्ले पण देते ती, एक एक जे तिला माहिती आहे ते असं.
हां,
फोनवरून पण देते.
मामीचा आवडता बटाटा वडा इकडे बनतोय,
बटाटा वडा झाला
बनून जाईल बघा इकडे.
खाऊन पण झाले आणि व्हिडिओ उशिरा घेतोय आम्ही.
आवड. हा, आम्ही व्हिडिओचा उशिरा चालू केलाय.
ते जिरल्यावर चालू केलं.
आणि आमचं झालं तर खाऊन
हां,
खाऊन पण झालं.
हे बघा इकडे
मामी अजून खाते आहे.
मामी अजून खाते, आमचं खाऊन झालंय.
आमचं फेवरेट.
मामीचा फेवरेट आहे, त्याच्यामुळे थोडा ताव जास्त मारते ती.
जास्ती जास्ती खाऊ. हा,
<laughs>
आज नाही ते शंभर सेंचुरी
चव काढून
हां,
मारलं.
चव काढून काढून खाते.
आणि इकडे आम्ही लावलाय टेबल फॅन. आमचा वरचा फॅन जरा बिघडलाय, बंद आहे.
बंद आहे.
नाही, वडा जरा थंड व्हायला जेवण पण पाहिजे.
हां, मामी कसं झालंय?
छान झालं.
छान झालाय.
हम्म, चांगला होता, आवडला.
चैतेश तुला आवडलं ना?
मुलगी पसंत आहे.
ते नाही खाल्लं, कमी खाल्लं.
हो, मुलगी तर नाही खात जास्त तेलकट.
हां
मुलगी पसंत आहे. आता कांदा पोह्याचा दाखवण्याचा कार्यक्रम असतो आणि बटाटा वड्याचा केला.
हां, कांदा पोहे आम्ही बटाटे वडे दाखवले. इकडे शेवटची बॅच.
झालं.